आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि ही पहा, घरून आज लवकर निघालो होतो, कारण काय झाले, पुण्यामध्ये नियम खूप कडक केलेले आहेत. पहाटे पाचच्या नंतर गाड्या सोडणार नाहीत आणि घरी असल्यानंतर झोप लागल्यानंतर परत जाग नाही आल्यानंतर परत खूप लफडा होऊन जाईल. आणि मग घरून निघालो, आलो पहाटेच्या टोल नाक्यावरती. टोल नाका पास केला आणि त्यानंतर आलो यवतजवळ. यवतजवळ आल्यानंतर चहा वगैरे घेतला मित्रांनो. पहाटेची वेळ होती, दोन वाजले होते रात्रीचे. मग तिथून डायरेक्ट पुण्यामध्ये एंट्री केली. पुण्यातून बाहेर आल्यानंतर डायरेक्ट लोण आलो तळेगावच्या टोल नाक्यावरती. आणि टोल नाक्यावरती आल्यानंतर हा पहा, सकाळचा टोल नाक्याजवळ पाऊस पडला होता, त्याचं इतकं छान वातावरण. आणि आपली गाडी इथं लावली होती मित्रांनो. खूप छान असं वातावरण झालं होतं सकाळच्या वेळेस आणि खूप थंडी सुटली होती. आणि याच्या त्याच्यानंतर आपण इथं चहा वगैरे घेतला मित्रांनो. आणि चहा घेऊन झाल्यानंतर तिथून परत निघालो, आलो फूड मॉलला लोणावळ्यामध्ये. आणि इथं म्हटलं आता नाश्ता वगैरे करून घ्यावा, कारण पुढं लोणावळा पास केल्यानंतर पुढे गेल्यानंतर कुठेही चांगला नाश्ता वगैरे भेटत नाही सकाळच्या वेळेस. त्याच्या त्याच्यामुळं तिथे नाश्ता वगैरे करून घ्यावा म्हटलं. मग मित्रांनो या ठिकाणी नाश्ता वगैरे केला, खायला नाश्त्याला घेतले होते पोहे मित्रांनो. पोहे आणि रस्सा खूप छान भेटतो. आपण जर लोणावळ्यामध्ये कधी आलात तर आपल्याला लगेच समजून येईल की लोणावळ्याला जो फूड मॉल आहे एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारचा, त्या ठिकाणी पोहे वगैरे खूप छान भेटतात नाश्त्याच्या सकाळच्या वेळेस नाश्त्याला. आणि एवढं छान वातावरण होतं सकाळच्या वेळेस मित्रांनो. हे पहा, पोहे घेतले होते, मस्त असा नाश्ता केला. आणि त्याच्यानंतर आलो खालापूरच्या टोलनाक्यावरती. टोलनाक्यावरती आल्यानंतर तर खूप मजा झाली मित्रांनो, कारण गाडी समोरच्या गाडीच्या पाठीमागे गाडी घातली आणि तिचा फास्टॅगच होईना लवकर आणि खूप वेळ झाला होता. नंतर या ठिकाणी पोलिसांनी वगैरे गाड्या अडवल्या होत्या. मग तिथून निघाल्यानंतर डायरेक्ट आलो पुढं आपल्या जे एन पी टी रोडला. हे पहा मित्रांनो, इथं गाडी अडवली होती पोलिसांनी आणि खूप त्रास दिला जातो ज्यांना अडचण ही ते त्यांच्याकडून खूप त्रास दिला जातो. त्यानंतर आलो जे एन पी टीकडे टर्न मारल्यानंतर एवढं ट्रॅफिक लागलं मित्रांनो, सकाळच्या वेळेस खूप ट्रॅफिक होतं. त्यानंतर हे पहा कसं वातावरण झालं होतं सकाळच्या वेळेस. मस्त असं वातावरण वाटतं मित्रांनो सकाळच्या वेळेस मुंबईला येताना ना, खूप छान वाटतं मित्रांनो खूप. आणि रात्रीच्या वेळेस पण खूप छान वाटतं, फक्त दिवसाच खूप मजा, काही मजा वगैरे येत नाही मित्रांनो. आणि हा पहा यवत टोल नाक्यावरती चहा वगैरे घेऊन निघाल्यानंतर पुढं काढलेला हा छोटासा व्हिडिओ होता. आणि त्याच्यानंतर हे पहा मित्रांनो, आयुष्यात मस्त आणि आनंदी जगायला शिका मित्रांनो, कारण हे आयुष्य एकदा गेलं की परत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे हेच एकदाच आयुष्य दिलेलं आहे देवाने, त्याच्यामुळे ते आयुष्य कसं जगायचं आपल्या हातात आहे. मस्त जगा, आनंदात जगा मित्रांनो, कारण काय नाही, सोबत कितीही कमवलं तर सोबत आपण काहीच घेऊन जाणार नाही मित्रांनो. शेवटी कितीही कमवलं तरी याच ठिकाणी आपल्याला सगळं सोडून आलो होतो तसंच आपल्याला जावं लागणार आहे. त्यामुळं जीवनाचा मित्रांनो खूप आनंद घ्या ह्या जीवनाचा, कारण हे जीवन परत नाही मित्रांनो. आणि आजचा ब्लॉग हा तुम्हाला मित्रांनो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की करून सांगा. आणि यूट्यूब चॅनलवरती आपल्या जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.